नमस्कार, आपण पाहत आहे onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीवर अतिक्रमण. बौद्ध समाज स्मशानभूमीसाठी आजही संघर्ष करताना दिसत आहे. गाव, खेडे, वस्तीवर बौद्ध समाज आपले दैनंदिन जीवन जगण्यासाठी संघर्ष करताना दिसत आहेत, तर मृत्यूनंतरही दफनविधीसाठी बौद्ध समाजाला जागा मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. अशीच एक घटना सिल्लोड तालुक्यातील dongargaon येथे घडली आहे. बौद्ध समाजाच्या स्मशानभूमी महार हाडोळा अतिक्रमण करून शेतीची पेरणी करत असल्याचा दावा बौद्ध बांधवाकडून करण्यात येत आहे.
इकडं आहे आमचे पंजोबा.
हे पाय बरं,
हम्म?
हे पाय बरं, बरोबर काढले कोण?
कोण?
बरोबर.
हा, बरोबर.
बरोबर.
smshan bhumi ही भरपूर दिवसापासून, 40 वर्षापासून समाजातले दोन व्यक्ती हे तिथं शेती करून पेरीत आहे आणि समाजाला महार हाडोळा असून सुद्धा प्रेत पुरण्यासाठी जागा ठेवलेली नाही.
समाजाचे जे 40 वर्षापासून महार हाडोळा यांनी ताब्यात घेतलेले व प्रेत देणार, तर तिथं अतिक्रमण करून अपशकुनी बोलता आणि शिवागाळा करतात, ते शासनाने दखल घ्यावी.
अतिक्रमण केलेलं आहे.
हाडोळावर जो अतिक्रमण झालेलं आहे 40 वर्षापूर्वी, तर ते महार हाडोळ्यात जाण्यासाठी दांडगे परिवाराचं जी smshan bhumi होती, तिथं रस्ता होता, तो रस्तासुद्धा त्यांनी पेरून टाकलेला आहे. जर पावसाळ्यात जर समजा कोणाचे एखाद्याचे अंतिम संस्कार करायचे असले तर त्यांना नेण्यासाठी फार कष्ट करावे लागतात, हाल होतात प्रेताचे. तरी शासनाने याच्याकडे गंभीर दखल घेऊन आमची महार हाडोळा ही मोकळी करून देण्यात येईल.
मोकळी करून द्या.
डोंगरगावमधील बौद्ध समाजाने अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीशी किती वेळा समजावण्याचा प्रयत्न केला. तालुक्यातील बौद्ध समाजाचे कार्यकर्ते, समाजसेवक यांनाही बोलावून सदरील व्यक्तीशी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु सदरील व्यक्ती अतिक्रमण काढण्यास मनाई करत असल्याचे बौद्ध बांधवाकडून म्हटले जात आहे. याविषयी सिल्लोड सोयगावचे आमदार अब्दुल सत्तार यांनाही निवेदन देण्यात आले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वनडे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.